जनाबाईचं एक भांडण आहे प्रसिद्ध, जे जनाबाईनं देवाबरोबर केलेलं आहे. भक्ताची यादीच घातली त्यात. तू कोणाला काय दिलं, काय म्हणते जनाबाई ऐका. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
दरिद्री तो भाग्यवंत केला,
तो भाग्यवंत केला,
चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला,
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. तीव्रता तीव्रता गुंतविली, वेश्यागणिका ती सत्य लोकांनी कळी स्वकुळाला येली, यादवेंद्राई गोष्ट बरी नाही केली. सत्ववानाचा भाऊ केला छळ, कीर्तिवानाची मारियाला तुका म्हणावी धनजनासी बळ, जनी म्हणे मी जाणे तुझा खेळ, जनी
खेळ,
जनी म्हणे मी जाणे तुझा खेळ.
तुझा खेळ.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार. हे भांडण आहे जनाबाईचं. ती म्हणते, देवा मला माहिती आहे तू कोणाला काय दिलं, तू काय सांगशील रे. गरज नसताना पदरात घातलं आणि हक्काचा असून सुद्धा दूर ढकललं. देवाच्या दरबारात लाभ मिळतो, पण भक्ताच्या यादीत बसलो तर, दुर्जनाच्या यादीत गेल्यावर त्याचं ठरलेलं आहे, भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी, तिथं लाभ मिळू शकत नाही. पण महाराज आम्हाला तर तोच पाहिजे, मग त्याच्याकडे तर जावंच लागेल ना. जाऊ नका. त्यांच्याकडे गेलेल्यांना तो मिळाला कळाला असं सांगता येत नाही. तुमचा अभंग आहे, त्यांच्याशिवाय दुसरं चरित्र सापडत नाही. एकदा आळंदीला नामदेवराय गेले, तिथं निवृत्तीनाथ, ज्ञानोबाराय, सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताबाई आहे. मला जरा 2-3 चिठ्ठ्या आले, पिंगळा म्हणा. म्हणूया आपण थोडस थोडस वेळ मिळू द्या मला, माझ्या अभंगाची भूमिका आपल्या समोर मांडू द्या. पिंगळा सोडूनही मला खूप काही येतं, हा ते ऐका जरा. मला प्रश्न पडायला लागला, पार पिंगळा म्हणता म्हणता माझी मुंगळा व्हायची वेळ आली. आता पिंगळा काही आमचा नाद सोडना बुवा, पिंगळाशिवाय कीर्तन पूर्ण होत नाही. पिंगळा म्हणा. मी त्या टाकळी विंचूरला कीर्तन केलेलं आसलगाव तालुक्यात. गाडीत बसलो होतो चहा पीत, तिथली छोटीशी पोरगी तिच्या आई सोबत चालली. तिनं मला गाडीत पाहिलं, ती तिच्या आईला सांगते, आई बघ गाडीत पिंगळा बसलाय.
झालं भाऊ काम आता. मुक्ताबाईने आपल्याला जिथपर्यंत पोहोचवायचं होतं तिथपर्यंत पोहोचवलं. अहो 31 वर्षाच्या पोराला 4-5 वर्षाची पोरगी नावाने नाही त्याच्या भजनाने ओळखते. हा विशाल महाराज खोलेच्या जीवनातला विजय आहे. हम आज भी गए और कल भी गए तो हमारा नाम, हमारा भजन कायम जिंदाबाद है, क्योंकि वो विशाल महाराज खोले का नहीं, वो तो मेरे संतों की वाणी है. ज्ञानोबारायांचा तुकोबारायांचा प्रसाद आहे तो. मला काही किंमत नसेल हो, पण मी जो पोशाख घालतो त्याला जगात खूप किंमत आहे आणि ते माणसाला वैभव मिळवून देतं. राज्याची लोकसंख्या 14 कोटी आहे, त्यातली 7-7 7.5-7 कोटी माणसं कीर्तन ऐकतात. हा प्रसाद नाही संताचा. ज्यांचा साऊंड आहे त्या नंदुवानी सहज एक 3-4 वर्षापूर्वी पोवाडा युट्यूबला, ते म्हटले काढू द्या बाबा, म्हटलं काढ. मला वाटतं मालेगाव तालुक्यात 2 वर्ष झाले असतील, अगदी मिलियन मध्ये व्ह्यूज, नकळत कुठपर्यंत समाज तुम्हाला चिडतो पाहतो कळत सुद्धा नाही. आणि आधी होऊन गेला, आता भीती वाटते कॅमेऱ्याची. त्या केलेल्या कर्माची फळं करणारे कॅमेरामन करताना भोगावे आम्हाला लागतात. त्यामुळं कॅमेरामॅनांना बऱ्याचदा आमचा राग येतो, हे का लावू देत नाही, त्याचा काय त्रास होतो. मी एका ठिकाणी 5 पतिव्रतेची नावं सांगितली महाराज, आपल्या परंपरेत प्रसिद्ध आहे पतिव्रता, नावं सांगितली. एकानं मला फोन केला, पिलेला होता तो, आता युट्यूबला नंबर आहे. तर म्हणे का तुम्ही 5 नावं सांगली पतिव्रतांची. म्हटलं हो, तुम्ही माझ्या बायकोचं नाव सांगलं नाही म्हणे राजू त्यात. अरे म्हटलं मी न लिहिले का ते? नाही नाही, हा आमच्या गावातल्या महिलांचा अपमान आहे म्हणे. म्हटलं बापरे, नात करू नये लोकांचा, इतके वेडे लोक आहे जगात, काय कोणाला वेळ देणार आहे आवड साहेब. चल, आळंदीला गेले कोण? नामदेव महाराज. चारही भावांना माहिती पडलं नामदेवराय आले, नामदेवराय आले, पळतच आले चौघही भावंड. कारण अगोदर कोणी तर नव्हतंच, जो देवाचा तो माझा हा धर्म होता संतांचा. कोण आहे? अखंड जया देवाचा शेजार, कायम देवाजवळ राहतात ते नामदेवराय आले. सखा विरळा ज्ञानेश्वर नामयाचा जो जीवार. सखा विरळा आलेला आहे, चला पळत पळत आले. ज्ञानोबाराय ज्यांना आपला मित्र समजत होते असे नामदेवराय. काय प्रमाण आहे जनाबाईचे. हे भावनिक चित्र आहे, तुमच्या नजरेला आणा जरा. जसे ज्ञानोबाराय पुढे जात आहे, दादा चला चला चला, नामदेवरायांच्या स्वागताला चला. हा काय मोठी मन आहे, विशेष पाहुणा दारात आला. अतिथी म्हणजे नाही, तिथी म्हणजे ठरलेली वेळ. ज्याची ठरलेली वेळ नसते त्याला अतिथी म्हणतात. आणि धर्म असा आहे, पूजोनी देव पाहिजे पेरोनी शेता जाईजे, तोषोनी प्रसादू घेईजे अतिथीचा. ज्ञानोबाराय बोलतात, अतिथीची सेवा करा मग प्रसाद घ्या. पाहुणा आहे दारातला, चला. सांगा, चार भावंड पळत आली. निवृत्तीनाथांनी लोटांगणच घातलं बा नामदेवरायांच्या पायावर. ते पाया पडले. माझा मोठा भाऊ पाया पडतो, मी पाया पडलं पाहिजे. विश्वमाऊली, या विश्वाचे मालक ज्ञानोबाराय मालक आहे महाराज, पण आपण सगळे ज्ञानोबारायांचे नोकर आहे. नोकरानं कधी मालकाच्या भूमिकेत जीवन जगू नये. जी जी महाराष्ट्रातली ज्ञानोबारायांची नोकर मालक झाली, संपली. जी जी ज्ञानोबारायांची नोकर नोकर म्हणून जीवन जगली, दृष्टी गेली, पाय गेले, शरीर थकलं, तरी लोकांनी त्यांना डोक्यावर घेऊन नाचवलं. सद्गुरू जगन्नाथ बाबा अंजाळेकर मालक बनून नाही जगले कधी. तुम्ही पहा त्यांचं जीवन, अहो चेहरा पाहिला तरी समाधान, कायम सेवकाची भूमिका, मालक नाही. आपल्याला मालक बनावं वाटतं, सेवक कोणाला बनावं वाटत नाही. इथले मालक ज्ञानोबाराय. ज्ञानोबाराय सुद्धा पाया पडले, सोपान काका पाया पडले. माझ्याकडे लक्ष द्या. नंबर होता आदिशक्ती मुक्ताबाईचा. ते निवृत्तीनाथ म्हटले, मुक्ते तुला काही वेगळं सांगावं लागेल का ग? पडणं पाया. अगं कायम देवाजवळ राहतात ते काही सामान्य संत नाही, पड पाया. आदिशक्ती मुक्ताबाई कोरडे केस, गौरवर्ण, सरळ नासिका, पाणीदार डोळे, कोटी सूर्याचं लखलखीत असं तेज, नेत्रातून हस्तातून फक्त कृपा झरडत राहावी इतकं औदार्य, इतकं तेजस्वी रूप माझ्या मुक्ताबाईचं. मुक्ताबाई म्हटल्या, ज्ञानदादा तूही म्हणावं मला याच्या पाया पड. निवृत्ती दादा म्हणतोय पण तूही म्हणतो, अगं पड मुक्ते पाया, आपल्याला भेटायला आली ती, मी नाही पडणार दादा, हे कच्च आहे रे मडक. तुम्ही पाया पडता त्याला निदान वाकावही वाटत नाही तुमच्याकडे पाहून, तुम्ही आपलं लोटांगण घालत बसता. अगं हे देवाजवळ राहतात, देवाजवळ राहणाऱ्याला देव करतो. ज्ञानदादा हे तू म्हणावं मला नाही रे पटत. हे मडकं कच्चं आहे, हे भात्यात घालावं लागेल, चांगलं तापवावं लागेल, त्याशिवाय ते पक्क होणार नाही. नामदेवरायांना तो अपमान वाटला. ज्ञानोबा त्या नामदेवरायांना भानावर आले नामदेव. आता मडकं तपासायचं काम जेवढं चांगलं कुंभाराला जमतं तेवढं कोणालाही येत नाही. संतांना काका म्हणतात, सोपान काकांना काका म्हणतात, गोरवा काकांना काका म्हणतात. का म्हणतात तो?
मुक्ताबाईचा सांभाळ सोपान काकांनी केला. निवृत्ती ज्ञानदेव कोरानाचे अन्न, सांभाळी सोपान मजलागी. बाप गेल्यानंतर बापाची माया ज्याच्या हातात दिसते त्याला काका म्हणतो ना आपण. हे गोरोबा काका कुमाराच्या कुळात जन्म घेतला आणि आवाज दिला ज्ञानोबारायांनी, थापटणं घेऊन पळत आले. सांगा काय आदेश आहे काय सेवेचा? काका हे घट तपासायची जरा. मुक्ताईचं म्हणणं हे कोर आहे. प्रथम तो थापटणे निवृत्तीनाथा, डेरा झाला निका ब्रह्मरूप. पहिल्यांदा थापटणं मारलं निवृत्तीनाथाच्या डोक्यावर. गोरोबा काका म्हटले डेरा झाला निका ब्रह्मरूप, हे पूर्ण मडक आहे. दुसरा नंबर आला ज्ञानोबारायांचा. तेची थापटणे ज्ञानेशाची डोई, आता लेशनाई कोरा कोठे, काही कोरे पण शिल्लक नाही. नंबर क्रमांक 3, तिची थापटणे सोपानाची डोई. सोपान काकांना मारलं. मुक्ताबाई सगळ्यात लहान आहे. इवलीशी मुक्ताई अधिकारी संत, जशी सनकाडी केले देशोधडी महान संत. ऐका, मुक्ताबाई म्हटलं मी नाही पडणार पाया. आणि त्या मुक्ताबाईला थापटणं मारलं. थापटणं मारता बरोबर तिची थापटणे मुक्ताबाई हानी, अमृत संजीवनी उतू आली, अमृत संजीवनी. गोरोबा काका म्हटले सगळ्यात पक्का घट कुठला असेल तर हाय, सगळ्या घटांचा कारखाना आहे हा, निर्मिती इथून. आणि मग मारलं नामदेवरायांच्या डोक्यावर. डोई चढो मोहरो रडू लागे, डोकं चोळायला लागली, रडायला लागली. पळत गेले पांडुरंगाजवळ पंढरपूरला. देवा रे, त्या संतांनी मला मारलं रे, माझी फजिती केली त्या मुक्ताबाईनं. मग आता इथं थांबू नका. ज्या अर्थी ज्ञानोबाराय सांगतायत, मुक्ताबाई सांगताय हे मच्च कड, हे मडकं कच्चं आहे, त्या अर्थी ते कच्चच आहे. मग तुम्ही औंढ्याला जा. औंढा नागनाथला पाठवलं. तिथे एक महात्मा त्यांनी पाहिला, झोपलेले ते महात्मे, आणि पाय जिथं ठेवलेले होते ते पाय भगवान महादेवावर, शिवलिंगावर. नामदेवरायांना राग आला. ओ, देवाच्या डोक्यावर पाय ठेवता, तिथं देव आहे, काढा पाय.
तो बाबा म्हटला, हो मला दिसत नाही देव कुठे, तुम्ही जरा पाय उचलून बाजूला ठेवा. पाय उचलले आणि बाजूला ठेवली, पुन्हा भगवान महादेव तयार. पुन्हा उचलली, पुन्हा ठेवली, भगवान महादेव तयार. पुन्हा उचलली, पुन्हा ठेवली, भगवान महादेव तयार. जिथं पाय ठेवील तिथं भगवान शिवलिंगाची पिंड तयार व्हायची. नामदेवरायांनी हात जोडले, तुम्ही कोण आहे? त्या खेचराने सांगितलं, मी मुक्ताबाईचं लेकरू आहे. मुक्ताईने बोध खेचरासी केला, तेने नामयाला बोधियले. इतकी ज्ञानोबारायांची ताकद आहे. मला उपदेश कराल? नामदेवा, त्याच्याच करता आलो रे. देवाजवळ राहतोय, देव नाही कळाला बाबा. मग आता जिथून पळत पंढरीला आला त्यांच्याकडे जा आणि त्या मुक्ताबाई तुझ्या आजीगुरु आहे असं समज. मी जे तुला सांगतो ते संतत्व आहे. देव मिळवावा वाटत असेल तर, तुला जर देव मिळवायचा असेल तर मी तुला सांगतो, तू ज्ञानोबारायांकडे जा, अर्थात संताकडे जा. तू संतांकडे जर गेला आणि पवित्र अंतःकरणानं, अंतःकरणातल्या सत्सद विवेक बुद्धीनं, सद्भावनेनं जर मस्तक संतांच्या चरणी टेकवलं, त्या देवाजवळ संगात राहतोय तो चैतन्याचा देव अंतःकरणात स्थित व्हायला.